नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, valmik karad संदर्भामध्ये बीडमधून बातम्या बऱ्याच आल्या आणि त्या बातम्यांमध्ये तथ्य आहे की नाही किंवा या सगळ्या माहितीमध्ये तथ्य आहे की नाही हे आजवर कोणीही तपासलं नाही. valmik karad यांनी एवढे गुन्हे नेमके केलेत का, काय झाले का, हे सगळ्या गोष्टी नेमक्या अजून पुढे यायच्या बाकी आहेत. मात्र आता यातच valmik karad किंवा महादेव मुंडे हे ओळखतच नव्हते अशा प्रकारची माहिती आहे. आणि ना त्यांचे मुलं ओळखत होते, ना ते valmik karad ओळखत होते, ना महादेव मुंडेची हत्या त्यांनी केली आहे असं सांगण्यात येत आहे. नेमकी ही माहिती काय आहे, कोणी सांगितलेलं आहे आणि या सगळ्या माहितीबद्दल valmik karad आणि महादेव मुंडे यांच्या संदर्भामध्ये कोणताच संबंध या प्रकरणामध्ये नाही आहे का, हेच आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, आपण महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये श्री कराड आणि सुशील कराड जे valmik karad यांची दोन मुलं आहेत यांना अटक झाली होती आणि त्यांची तब्बल सतरा तास चौकशी करण्यात आली होती अशा प्रकारच्या न्यूज ऐकल्या होत्या, अशा प्रकारच्या बातम्या ऐकल्या होत्या आणि त्यामध्ये आता ते साफ खोटं आहे अशा प्रकारची माहिती आहे. तर त्यामध्ये सतरा तास चौकशी कुठेही झालेली नाही. पोलिसांनी भलेही अटक केली असेल, चौकशी केली असेल, मात्र सतरा तास जे की लांबून सांगितलं जायचं तशी चौकशी कुठेही झालेली नाही. आणि valmik karad असतील किंवा त्यांचे दोन्ही मुलं असतील, सुशील कराड आणि श्री कराड, हे दोघेही आणि वाल्मिक कराडही महादेव मुंडे यांना ओळखत नव्हते. ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना जे काही प्लॉटची ऑफर आली होती किंवा सगळ्या गोष्टी आल्या होत्या त्याच्यामध्ये कुठेही तथ्य नाही आहे. कुठेही तथ्य नसल्याचं श्री valmik karad यांचे मुलगा सुशील कराड यांनी स्वतःहून पत्रकार परिषद किंवा एक एबीपी माझावर इंटरव्ह्यू देताना असं सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये कुठेही आमचा संबंध नाही आहे आणि valmik karad असतील, आमचे पप्पा असतील किंवा आम्ही दोघं, आम्ही भाऊ, आमचे वडील किंवा आमचे आम्ही दोघं भाऊ कोणीही महादेव मुंडे या नावाच्या व्यक्तीला ओळखत नव्हतो. महादेव मुंडेचा आणि आमचा काही संबंध नव्हता. कोण मारले त्यांच्याकडे म्हणजे ज्ञानेश्वरीताई मुंडेंनी जे काही सांगितलं होतं की प्लॉटची ऑफर देण्यात आली होती, मग ते प्लॉटची ऑफर कोणी नेमकी दिली होती? आम्ही तर दिली नव्हती. आमचा माणूस कोणी होता का? तो समोर आणा आणि पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा तो समोर आणा अशा प्रकारचं त्या सुशील कराड यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. तो जर तो सुशील करा कराड म्हणतात तसं की जर पत्रकार परिषदेमध्ये तो माणूस आणला किंवा त्या माणसाचं नाव ज्ञानेश्वरी ताई मुंडेंनी सुद्धा सांगितलं नाही अशा प्रकारची सुशील कराड यांची माहिती आहे. म्हणजे सुशील कराडांना असं म्हणायचं आहे की याच्यामध्ये महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये आमचा काहीही संबंध नाही, उगाचच आम्हाला ओढलं जाते अशा प्रकारचं सुशील कराड यांचं म्हणणं आहे. म्हणजे आपण जर पाहिलं ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांनी जो काही सांगितलेला आहे बाळा मांग बाळा बांगर यांनी जे काही खुलासे केलेले आहेत याच्यामध्ये खरंच आता सुशील कराड यांनी जे काही डावललेलं आहे याच्यामध्ये नेमकं पुढं काय होतं, कारण सुशील कराडांनी सांगितल्याप्रमाणे जर बाळा बांगर यांनी केलेले आरोप खोटे असतील तर जी लोक सांगतायत किंवा हे सगळे पुरावे जे पुढे येत आहेत किंवा यामध्ये ज्ञानेश्वरीताई मुंडे स्वतः सांगत असतील या सगळ्या गोष्टी, तर नेमकं ते काय आहे किंवा सुशील कराडांनी जे सांगितलेले ते काय आहे, या सगळ्यांचा संभ्रम आता जनतेच्या मनामध्ये एक प्रकारे झालेला आहे. कारण आपण जर पाहिलं तर ज्ञानेश्वरीताई मुंडे यांच्या पतीची हत्या ही निर्घृणपणे झालेली आहे, याच्यामध्ये न्याय हा मिळालाच पाहिजे. मग ते आरोपी कोणीही असो, valmik karad असो किंवा कोणीही असो, आरोपी बाबत अजून सुद्धा स्पष्टता नाही असल्याचं दिसून येत आहे. कारण आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये वेगळे चौघ लोक पकडण्यात येतात, त्याच्यामध्ये दोन valmik karad यांची मुलं असतात, गोट्या गीते अजून फरार आहे, गोट्या गीतेचा पत्ता लागत नाहीये. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये कुठंतरी सुशील कराडांनी जे काही आज समोर येऊन सांगितलेलं आहे त्याच्यामुळे नेमकं आता ते पत्रकार परिषद घेऊन सुद्धा सांगणार आहेत की आमचा काही संबंध नाही या प्रकरणामध्ये, आम्हाला उगाचच खेचलं जाते, आमचं नाव कुठंतरी बदनाम केलं जातंय, अशा प्रकारची त्यांचं म्हणणं आहे. आणि आता खरंच हे पुढे येणं गरजेचं आहे. त्यांची एक संयुक्त पत्रकार परिषद सुद्धा कराड फॅमिलीची म्हणजे valmik karad यांच्या फॅमिलीची होणार आहे, जे की त्यांच्या मुलांची या पत्नीची असेल किंवा त्यांची असेल, या सगळ्यांची पत्रकार परिषदेमधून एक समोर येणार आहे. नेमकं खरं काय आहे या सगळ्या गोष्टींचा खुलासा जे की बाळा बांगर यांनी आरोप केलेले आहेत, ज्ञानेश्वरीताई मुंडे यांनी सुद्धा आरोप केलेले आहेत आणि ते आरोप खरे असले सुद्धा लोक बोलत आहेत, जे बोलणारे बोलत आहेत आणि सुशील कराड यांनी सांगितल्याप्रमाणे हे खोटे आहेत. मग आता नेमकं काय होतंय, सुशील कराडाबाबत काय पुढे येते किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये पाहणं खरंच महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये नेमकं काय होतंय मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.